कृष्णाई प्रतिष्ठाण जायखेडा कृत भव्य बालसंस्कार वर्ग शिबिर संस्कारातून समृद्धीकडे एकशे पंचवीस विद्यार्थी सहभागी. या शिबिराचा कालावधी गुरुवार दिनांक आठ मे दोन हजार पंचवीस ते शुक्रवार दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस. दैनंदिन नियमावली महामहिम हरिभक्त परायण गुरुवर्य कृष्णाजी माऊली श्री क्षेत्र जायखेडा यांच्या असीम अशा ऊर्जेतून आणि श्रद्धास्थान हरिभक्त परायण सौ यशोदाजी अक्का जायखेडकर यांच्या आधिपत्याखाली बालसंस्कार शिबिर भौतिक साधन सामग्रीचे संपन्न होत असलेले मानवी जीवन स्वैराचार तद्वतच मनोविकारता आणि नैराश्याने ग्रासित झालेले आपण अनुभवत आहोत. एकविसाव्या शतकातील नवीन पिढी कितीही बुद्धिमान आणि गुणशाली असली तरी त्यांना योग्य संस्काराची अत्यंत आवश्यकता असल्या कारणास्तव कृष्णाई प्रतिष्ठान कृत बालसंस्कार वर्ग शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. समाजव्यवस्थेतील बालवर्ग, युवा वर्ग घडावा याचं कारणास्तव हा प्रयत्न. यात एकशे पंचवीस विद्यार्थी दहा ते वीस वयोगटातील हे संस्कार घेत आहेत. पहाटे पाच वाजता उठणे, पाच ते सहा स्नान, सहा ते सात प्रार्थना, सूर्यनमस्कार, साडेसात ते आठ दूध नाश्ता, आठ ते नऊ गीतापाठ, दहा ते बारा गायन टाळ आणि पखवाज क्लास, बारा ते एक जेवण, एक ते दोन विश्रांती, दोन ते चार गायन टाळ आणि पंखवाज क्लास, साडेचार ते सहा गीतापाठ, सहा ते सात हरिपाठ, सात ते आठ राष्ट्रीय स्वयंसेवक वर्ग आणि खेळ, रात्री आठ ते नऊ जेवण. शिबिरातील शिक्षकवृंद मार्गदर्शक आचार्य हरिभक्त परायण हरिभाऊ महाराज तळवाडे, हरिभक्त परायण विश्वनाथ नाना महाराज तळवाडे दुंधे, हरिभक्त परायण भाऊसाहेब महाराज शास्त्री नांदीन, गायनाचार्य हरिभक्त परायण मयूर महाराज आळंदी, मृदुंगाचार्य हरिभक्त परायण गौतम महाराज विठेवाडी, गायनाचार्य मृदुंगाचार्य माऊली परिवारातील सर्व गुणीजन शिकवणीसाठी हजर आहेत. विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची सूचना. विद्यार्थ्यांनी येताना पांढरा शर्ट, पांढरी पॅन्ट असा गणवेश दोन जोड सोबत कंपल्सरी करण्यात आला आहे. पखवाज शिकणाऱ्यांनी पखवाज, टाळ, गीता, भजनी मालिका, हरिपाठ मालिका, ताट, ताटली, तांब्या, स्वतःचा बिछाना आणणे तसेच प्रवेश घेताना एक पासपोर्ट साईज फोटो आणि आधार कार्ड जमा करण्यात आले. वय वर्ष दहा वर्षापुढील एकवीस वर्षापर्यंतच्या मुलांना प्रवेश दिला. तसेच बालसंस्कार शिबिरात सहभागी विद्यार्थ्यांना पारितोषिक वितरण करण्यात येईल आणि महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता होईल.
आपले संतचरण रज कृष्णाई प्रतिष्ठान श्री क्षेत्र जायखेडा. कार्यस्थळ श्री क्षेत्र जायखेडा, माऊली समाधीस्थळी, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक.
कमीत कमी दहा वयापासून तर वीस वयापर्यंत असलेले मुलं या बालसंस्कार शिबिरामध्ये आल्यानंतर आपल्या वारकरी संप्रदायाचं जे मेन अधिष्ठान आहे परमात्मा भगवान विठ्ठल या किंवा या वारकरी संप्रदायाविषयी त्या मुलांमध्ये संस्कार व्हावेत. या शिबिरामध्ये प्रामुख्याने गीता ही शिकवली जाते. त्याच्यानंतर गीतेबरोबर हरिपाठ कसा म्हणावा, हरिपाठ त्यांच्याकडनं पाठ करून घेतला जातो. काही अभंग पाठ करून घेतले जातात, गीतेचे श्लोक पा-, पाठ करून घेत-, घेतले जातात. तशान-, त्याच्यानंतर, अ, हनुमान चालीसा सकाळी म्हण-, म्हणून घेतली जाते, सकाळी प्रार्थना होते. त्याच्यानंतर त्यांच्या, त्यांनी टाळ कसा वाजावा, टाळाची पद्धत, दोन तीन प्रकार आहेत टाळाचे, ती पद्धत, अ, त्यांच्याकडून करून घेतली जाते. आणि त्यांच्या बालांतकरणावर चांगले कसे संस्कार होतील, पुढचं त्यांचं जीवन कसं चांगलं होईल, ते निर्व्यसनी कसे राहतील आणि ते निर्व्यसनी राहिल्यानंतर आपला प्रपंच कसा चांगला चालवतील, आपण जीवनामध्ये काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, काय केलं तर काय होईल, असे त्यांच्यामध्ये संस्कार दिले जातात. आणि त्यांनी आपल्या आयुष्यभरात निर्व्यसनी राहावं आणि सुसंस्कारित राहावं असं आमच्या माऊली सद्गुरू कृष्णाजी माऊली यांनी अमाप समा-, समाज घडवला आणि त्या समाजांना हीच त्यांनी दीक्षा दिली की तुम्ही निर्व्यसनी व्हा, अंडी रंडी ब्रांडी गुटखा तंबाखू याच्यापासून दूर राहा आणि संसार पण करा, करा, संसारात राहून परमार्थ करा आणि त्याच्या, त्याच्यामध्ये राहून आपण परमार्थ केल्यानंतर आप-, आपला उद्धार कसा होईल हे पण त्यांनी त्या लोकांना त्यांनी दिशा दिली. आणि त्याप्रमाणे बरेचसे, बरेचसेच लोक जे व्यसनामध्ये फसले होते त्यांना पुन्हा निर्व्यसनी केलं आणि त्यांचा संसार आजही एकदम चांगल्यापैकी झालेला आहे. असे लोक बरेचसेच तुम्हाला धुळे जिल्ह्यामध्ये दिसतील, नंदुरबार जिल्ह्यामध्ये दिसतील, नाशिक जिल्ह्यामध्ये दिसतील, नाही लांब लांब अजून कुठेतरी दिसतील. असे त्यांच्याजवळ लोक यायचे आणि त्यांच्याकडून काही जीवनोपावी, आपलं जीवन कसं जगावं अशी दीक्षा घ्यायचे आणि त्यांचं आज सुद्धा जीवन चांगल्या प्रकारे दिसून येतं. हे संतांचा थोडा समागम घडल्यानंतर मनुष्याचं जीवन हे सुधारतं हे मात्र निश्चित आहे. त्याशिवाय अं, गुरुविन कौन बतावे भाट, बडा बिकट हे यमघाट. गुरुशिवाय कोण हा रस्ता सांगेल? भाभव हा संसार तरून जाण्यासाठी फार कठीण आहे. मम माया दैवेशा गुणमयी मम माया दुरत्यया मामे वये प्रपद्यन्ते माया मेताम तरंती. ते भगवान म्हणतात माझी ही दैवी जी माया आहे ही माया तरून जाण्यासाठी, हा भवसागर तरून जाण्यासाठी फार कठीण आहे. पण जो मज होय अनन्य शरण त्याचे निवारी जन्म मरण, या आगती शरणागत शरण मीच एकू. आणि मला जर शरण आला तर तो निश्चित माझं भजन केल्यानंतर तो निश्चित या संसार सागरातून तरून जाईल असं भगवान सुद्धा ठामपणे गीतेमध्ये सांगतात. आणि ते गीतेमध्येच सांगितलेलं भगवंतांनी हे अर्जुन भगवान महाराज श्री ज्ञानेश्वर महाराज तेच ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, तोच अनुवाद करतात आणि सगळ्या जगाला ते जगापुढे ठेवतात. आणि बरेचसे लोक ते घेऊन ज्ञानोबारायांचं उक्ती घेऊन, साधू संतांची उक्ती घेऊन जगतात आणि आपलं हेच जीवन याच लोकांमध्ये जीवनमुक्तीचा आनंद भोगून ते परमानंद स्वरूपाला प्राप्त होतात. एवढंच या उद्देश आहे, दुसरा उद्देश काहीच नाही.
India Times twenty four into seven न्यूजसाठी सुभाष जगताप, पिंपळनेर यांचा रिपोर्ट.